गावचा गोंधळ सगळ्यात भारी, gavchagondhal सगळ्यात भारी.
अगं पैसे राहू दे आपल्याला, पोरं काय खुशमध्ये आहे ती, समध्या गोष्टी आहे त्या, त्यांची बायका पोरं समध्या आनंदात आहे ते, आपल्याला कोण बघायचे पैसे नसले हो.
काय हो तुम्ही म्हणताय झाला का स्वयंपाक, झाला का स्वयंपाक? चला ना आपण जाऊ बाहेर कुठंतरी फिरायला, सागर भाऊजी, जया, तुम्ही, मी, आणि बाहेर जेवण करून येऊ.
तर आता भाऊजी पण तयार झाले ते, मी बी आवरते, पटदिशी फिरायला जायचंय. आणि आमचं ध्यान तयार होत आहे का नाही काय माहिती, मग जायचं.
चल बाई आता गुरांना तर काय खायला नाही, आता सरपंचाच्या रानातनच आणते आता खायला.
काय म्हणते जया?
आम्ही झोपता घेतलाय का दुखणा भाण्याचं सगळं?
म्हणजे तुला म्हणायचंय काय नक्की जया? म्हणजे आम्ही काय खर्च करत नाही त्यांचा.
अहो तुम्ही म्हणला तेच खरं झालं. परीक्षा घ्या म्हणला पोरांची. कोण कुणाचं नसतं या, कळलं का? लेक नाही, सुना नाही, कोण नाही.
बया हे सागर आणि योगेश असं व- निघतील म्हणून वाटलं नाही मला. हा
काय ना पाणी मागितलं होतं, बाकी नाही काय.
अहो तुम्ही म्हणताय जीव दमून गेला, बांधाला बसून जीव दमतो का? हा तेवढं बी होईना का काय तुम्हाला म्हातारपणी?
बाळांनो काय भांडू नका, आमचं आम्ही बघतो बाबांना.
अहो आई मी काय म्हणते, म्हातारपणी जरा तुम्ही देवा धर्माला जायचं का नाही बरं, फिरायचं जरा, काय लेखांपाशी तरी आहे सारखं.
सागर आणि योगेश व- गोगल गायन पोटात पाय, नुसती सगळ्यांना सांगतात आम्ही लय आई बापाला चांगलं सांभाळतो.
काय पोरा सांगू, म्हातारे पण आलं की पोरांना डोई जड होत या, त्याच्यामुळं आता रस्ता धरून आम्ही निघालोय.
हो ताई, आपणच आगाव आहे, तर सासू सासऱ्यांना घेऊन येऊ, आपल्या आई वडिलासारखे आहेत अहो. हा चला जाऊ आपण.
मला हेच गैरसमज आहे, दिसत तसं नसतं म्हणून जग फसत. कानात आणि डोळ्यात चार बोटाचं अंतर आहे का नाही? हा?
चेष्टा कशाची? तुम्ही टूर काढली ना वाटतं कुठे फिरायला निघाला या, पैसे तुम्हाला नाही का लागणार? देतो की पाच लाख रुपये.
तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा किलबिल चालू झाली. गावचा गोंधळ सगळ्यात भारी, भारी. गावचा गोंधळ सगळ्यात भारी, भारी. gavchagondhal सगळ्यात भारी, भारी.